हाय गाईज, आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आज आहे आपलं उटणं लावायची सुरुवात. तर उटणं लावण्यासाठी आज तयारी झाली. बघा कोणाला त्याच्यामध्ये कोण आहे, अमोल. तर अमोलला बघा कसं घसडून घसडून पूर्ण चेहऱ्याला उटणं लावला मी. त्याला खूप गोरं बनण्याचा शौक आहे, तर मग उठल्या उठल्या आल्या आणि उटणं लावायला सुरुवात केली. तो बघा, तो लावू पण देत नाही आहे, पण एक्सप्रेशन असे नाही. पहिले स्टार्टिंगला त्याला लावून नाही दिलं, पण नंतर मला बोलला की लाव लाव, मला गोरं बनायचं आहे. मग त्याला लावलं बरं उटणं मी. आणि शेवटी म्हणजे सगळ्या बॉडीला लावावं लागतं आहे ना उटणं ते, हाताला पायाला. आणि त्यानंतर मग लावलं त्याला उटणं, हळूहळू लावलं पूर्ण बॉडीला. चालू होतं आपलं मालिश करणं. उटणं कशापासून बनते ते एक सुगंधी उटणे, शेंगदाणे एकदम बारीक करून त्याच्यात पाणी हळद टाकून जास्तीत जास्त तो तयार होते उटणं. आणि शेंगदाण्याचं कूट असं खूप मोठं नाही, थोडंसं नॉर्मल असं. तर ते उटणं बघा किती मस्त दिसतं एकदम येलो येलो करून, कारण त्याच्यात हळद टाकलेली आहे त्यामुळं. तर त्याला उटणं लावता लावता तो बोर झाला बरं, तरी पण त्याने कसं तरी ॲडजस्ट केलं, त्याला सवय नसल्यामुळं, आणि लावायला सुरुवात केली. मग लावता लावता हळूहळू त्याला मी चेहऱ्याला लावलं. त्याने बघितलं मी व्हिडिओ काढते, पण तो गप्प बसला. तो म्हटला समजा, तो म्हटला राजला काढू नको बरं अजिबात व्हिडिओ. मग त्यानंतर आहे ना, मग कसं तरी आम्ही काढणं, राजने कट केलं बरं. राज म्हणला नको बाबा, मला माझा मामा मारेल. मग त्यानंतर सुरुवात झाली कोणाची, त्यानंतर जयेशची. तर जयेशला तर उठणं पाहूनच कसं झालं होतं, किसळ आल्यासारखं करत होता. बघ बघा तो कसा करतोय, हातपाय हलवतोय, नको ना गं, नको ना गं मम्मी, नको ना लावू. पण मग कसं तरी त्याला लावायचं होतं, त्यासाठी मी बसले. म्हटलं राज जयेश हे दिवाळीला लावावं लागतं आपल्याला, दिवाळीच्या अगोदर मग. तर मग त्याने कसं तरी नको नको करत करत, त्याला माहीतच नव्हतं मी व्हिडिओ काढते. मग व्हिडिओ पाहिला त्याने, मग गप्प बसला. म्हणजे गप्प बसत होता, पण व्हिडिओमुळं तो आता तो थोडंसं शांत बसला आणि कसं तरी लावू दिलं. नाही तर त्याने लावू दिलं नसतं, रडला असतं एक घंटा. पण ते कॅमेरा ऑन होता, त्यामुळं त्याने गप्प बसून व्हिडिओसाठी कसं तरी मला लावू देण्याचा प्रयत्न करून दिला. आणि मग आम्ही शेवटी त्याला कसं तरी मी ओढून आडून लावून दिलं उटणं. आणि उटणं लावल्यानंतर मग तो बघा कसं करतोय तो, आ आ नको ना नको ना, तरी पण कसं तरी लावलं बरं मी ओढून ओढून आणि लावलं. आणि हळूहळू आता बघा त्याला बॉडीला पण लावते. बॉडीला लावू दिलं त्यांनी, पण चेहऱ्याला काही लावू द्यायचा पत्ता नव्हता त्याचा. कसं तरी लावलं बघा त्याला बॉडीला, हाताला लावू दिलं बघा. हाताने कसं हॅपीली लावू देतोय तो, त्याच्या हाताने काही त्याचे एक्सप्रेशन नाही, पण चेहऱ्याला लावलं होतं तर चेहऱ्याला लावू देत नव्हता. हाताला लावलं, पोटाला लावलं, पायाला लावलं. तिकडे अमोलची तयारी चालू. अमोल आंघोळीला जाणार आहे आता. अमोलला म्हटलं आंघोळ कर मोती स्नानाने. ती दिवाळी आपण लहानपणी बघत नव्हतो का, उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. तसं त्याला म्हटलं तू मोती स्नान, मोती साबणाने आंघोळ कर. आणि इकडे बघा जयेशचं चालू, नको लावू ना, नको लावू ना. पण त्याला आता कसं तरी फोर्सफुली किंवा ओरडून ओरडून मी आता ओढलं जवळ, तू लावणार आहेस की नाही, तुला कळतं की नाही, असं तसं बोलल्यावर मी. असं नक्की कमेंट करून सांगा की कोणाची आई अशी मुलांना ओरडते, अशा आंघोळ हे करायच्या वेळेला, उठणं लावायच्या वेळेला नक्की कमेंट करून सांगा.
त्यानंतर त्याने कसं तरी रडत पडत बघा कसं करतोय तो, नको लावू नको लावू. मला एवढं हसायला येत होतं तरी पण मी हसले नाही काही नाही. आणि तसंच आम्ही लावलं उठणं त्याला आणि गप्प बसलो. ते बघा अमोल आला मागून, अमोलने त्याला चिडवलं, लाव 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 म्हणून. त्याला वाटलं माझ्या चेहऱ्यालाच लावतोय मामा डबल, तर मग तो त्याला म्हणत होता नको ना मामा नको ना मामा. आणि मग शेवटी मी म्हटलं नाही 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 लावत. आणि मग थोडं मग त्यांनी पाठीला लावलं अमोलने आणि सुरुवात की म्हणजे थोडीफार हसी मजाक झाली आमची. पण भारी वाटते ना काहीतरी असं उठणं हे लावायला प्रत्येक वर्षी दिवाळीला. आणि एक दोन दिवस हेच असतात हॅपी राहण्याचे. कसं तरी त्यांनी सुरू अमोलने लावलं त्याच्या पाठीला आणि तो गेला आंघोळीला. त्याला बळच फोर्सफुली पाठवलं मी, जायना जायना किती वेळ लावतो तो, टाईमपास करतो. आणि जयेशला पूर्ण चेहऱ्याला लावलं डबल लाव म्हणून चेहऱ्याला, आता थोडंसं किसळू नको आता. मग त्याने लावलं चेहऱ्याला बरं त्याच्या. मग हळूहळू तो बघा कसं तरी हातपाय तरी पण नाहीच म्हणायला लागला लावायला, एवढं लावून पण. त्याला डबल टिबल चौबल लावून पण त्याचं सुरूच आहे की नको लावू नका मम्मी, नको लावू नका मम्मी. आणि कसं तरी हळूहळू लावून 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 त्याला मी असं मग त्याच्या जे जे बॉडीमधलं आहे ना की मी नाही लावत, लावलं त्याने. मग आली राजची वेळा, राजने असं हौश हौशीने लावून घेतलं चेहऱ्याला. बघा थोडंसं आहे त्याचे एक्सप्रेशन की बाबा मला नाही लावायचं, पण लावलं त्याने शेवटी. मग लावल्यानंतर बघा तो कसा पडतोय खाली आता. आणि त्याच्या तोंडात गेलं होतं तर मग त्याच्यानंतर त्याच्या तोंडात गेल्यामुळं थोडंसं तोंडात घुसल्यामुळं त्याने मला तो मला म्हणतो मी तर तुझ्या तोंडात घालू का, तुझ्या तोंडात घालू का, मग तुला टेस्ट कळेल. ते बघा त्याला एवढा राग आला होता. मग कसं तरी फायनली आम्ही त्याला म्हटलं, मी त्याला चिडले, राज तुला कळतं आहे का मी मम्मीसोबत अशी मजाक करतात का असं तसं म्हणून. मग तरी पण त्याला सुरूच होतं की घालू का तुझ्या तोंडात, घालू का तुझ्या तोंडात. पण मग शेवटी कसं तरी तरी बघा बघा ऐकतोय का तो आता ह्या व्लॉगमध्ये तरी ऐकतच नव्हतं अजिबात. पण तरी पण त्याला थोडंसं हे आणि सांगत पण माझ्या मम्मीने मला खाऊ घातलं, माझ्या मम्मीने मला खाऊ घातलं खाऊ घातलं म्हणून म्हणून ते त्याला मी एवढं दोघांना पण लावले बरं हे उठणं पण आहे ना, त्यांना त्यांच्या दोघांच्या तोंडात नाही गेलं, पण याच्या डायरेक्ट लगेच तोंडातच गेलं. बऱ्याच वेळाच्या तोंडात टेस्ट होती या उठण्याची. मला एवढं हसायला येत होतं ना, पण म्हटलं जाऊ द्या, मी जर हसले नाही बघा त्याचं चालूच होतं खाऊ घालू का तुला, खाऊ घालू का तुला. मग त्यानंतर कसं तरी तो गप्प बसला आणि लावायला म्हणजे त्याला उठणं लावायच्या वेळेला तर मी तर 4-5 वेळेस उठले. मला सामान द्यायला जावं लागत होतं दुकानात गिऱ्हाईकाला, तो असा गप्पच बसत होता, त्याला माहीत होतं. आणि शेवटी बिचारा दुकान सांभाळून सांभाळून पण त्याला थांबावं लागलं तिथे. आणि त्याला तो उठणं लावायला पण प्रॉपर भेटलं नाही मला, जेवढं जे अमोलला आणि जयेशला लावलं तेवढं तेवढं तर राजला काही भेटलं नाही. तरी तो गुपचूपपणे खंबीरपणे शांत बसला आणि गुपचूप आपला आपला आवरलं, उठला आणि ब्लॉग बनवण्यासाठी थोडीफार तयारी केली त्याने. बघा कसा कॅमेरा करतोय तो.
कॅमेऱ्याला चिडतोय. आणि मग नंतर तरी पण मी म्हटलं आणि इकडे कॅमेरा उचलू नकोस, आणि खाली ठेवला बरं. आणि त्यानंतर त्याचे बघा त्याचे हात कसे चालू आहेत. त्याचे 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 त्यालाच नाटकं कळत होते हो त्यांनी काय केलं होतं, कारण की मी 4 वेळेस दुकानात मला जावं लागत होतं त्याच्यासाठी, त्यामुळं मी काय एवढं लक्ष नाही दिलं. मग डबल येऊन पुन्हा लावलं बघा, राहिलं साहिलं मी दुकानात जाऊन आल्यावर. आता हा ते हाताला याला तिकडे बघा जयेश कसा लाजतोय तुम्हाला बघून. जयेश बघा कसा लाजतोय. जयेश म्हणत होता मला मला नको ना घेऊ, मला नको घेऊ. म्हटलं जाऊ दे जयेश, मी टाकणार नाही हा व्हिडिओ. मग त्याने तो उभा राहिला तिने मागच्या साईडला बॅकग्राऊंडला आणि बघतोय की कसा दादा लावतोय उठणं म्हणून. शेवटी आमची अशी मजा आली उटणं लावण्याची. आता मी राजच्या हाताला लावलं बघा. जयेशची आंघोळ झाली होती, राज अमोलने घातली होती जयेशला आंघोळ, त्यामुळं मला काही वाटलं नाही. आता राजला म्हटलं राज मी पाणी उतरते, तू पण आंघोळ कर थोड्या वेळात, तसं बोलले मी. आणि त्याच्या हाताला लावलं उटणं. हाताला लावून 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 त्याला वाटलं की मी गोराच होतो का काय, पण तो गोरा काय झाला नाही, फक्त ते एक प्रथा असल्यामुळं ते नॉर्मल आपलं ते ते बघा कसं जयेश आहे ना, जयेश त्याची पॅन्ट ओढतोय की बघ बघ तुझी पॅन्ट बघ, तुझी पॅन्ट बघ, तू मला चड्डीवर दाखवतोयस तर तुझी पॅन्ट नाही दिसत आहे का म्हणून. आणि कसं तरी आम्ही इथे हे उटणं लावायचा कार्यक्रम माझ्या 2 मुलांना आणि माझ्या भावाला असं पूर्ण करून टाकला. आणि ह्या मामभाषाला उटणं लावून मला पण थोडं हॅपी वाटलं, कारण की मागच्या वर्षी मी खूप आळशीसारखे उठले नव्हते. आणि मी मम्मीच्या माझ्या स्वतःच्याच घरी मी 8 वाजता उठून आले होते, तर माझ्या मम्मीचा मूड खूप ऑफ झाला होता की बाबा तुला लावता येत नाही का कधी उठणं आपल्या भावाला लेकरांना असं तसं. आणि त्यानंतर मग आम्ही आता उठणं हे लावल्यानंतर मस्त आंघोळ घातल्यानंतर छान असे माझ्या भावाला, अमोलला आणि जयसला आम्ही तिघांना पण ओवाळलं मस्तपैकी. हे बघा मी ताट तयार केलं त्यांना ओवाळण्यासाठी. शेवटी त्यांना ताट तयार करून ओवाळायचा प्रयत्न केला. जे राज अमोल राजला तर माहीतच नव्हतं मी त्याला ओवाळताना पण व्हिडिओ बनवते. आता हे अमोलला ओवाळलं अगोदर. अमोल दिसतोय का तुम्हाला? अमोलने दाखवूच दिलं नाही मला. मला म्हटलं मी नाही दिसलो पाहिजे बरं त्याच्यात. आणि त्यानंतर राजला ओवाळलं. राज बघा कसा कमरावर हात विठ्ठलसारखं उभा राहिलेला आहे. हो विठ्ठल आहे मी असं. त्याला विठ्ठलासारखं कमरेवर हात ठेवायला खूपच आवडतं आहे बरं. असं कमेंट करा कोणाकोणाला आवडतं आहे. मग त्यानंतर हे बघा जयेशला ओवाळल्यानंतर राजला ओवाळलं. हे बघा कसं ओवाळलं, प्रॉपर असं ओवाळू दिलं लेकराने. औक्षण केलं मी त्याचं, आपलं मराठी प्रॉपर भाषेत म्हणायचं म्हटलं तर औक्षण केलं. तर आपला हा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून मला सांगा. आणि तुम्ही पण तुमच्या घरी अशी दिवाळी सेलिब्रेट करा आणि यापेक्षा पण छान तुमच्याकडून होईल तशी सेलिब्रेट करा. आणि हे बघा आता जयेशने बघा सगळं झालं फायनली. जयेशने रांगोळ काढली मस्त, एक कमळ काढला बरं त्याने मस्त आवरून हे करून, किती छान कमळ काढला ना. मला तर असं वाटतं मला पण एवढं जमलं नाही भारी. आणि मग मी घरी आले फायनली. मी घरी आल्यानंतर मी स्वतःचं आवरलं, मस्त ड्रेस घातला आजचा आंघोळी करून स्वच्छ आणि म्हटलं आता आपण पण आवरू मस्तपैकी. आणि मी आवरून घेतलं माझं स्वतःचं. अगोदर आंघोळ केली, कपडे घातले, हेअरस्टाईल केली थोडीफार नॉर्मल अशी, जशी आपल्याला जमते तशी. हे बघा माझी हेअरस्टाईल. आणि म्हटलं आता तुम्हाला पण थोडंसं दाखवावं कसा दिसतोय आपला सेल्फ लुक स्वतःचा, कारण की सकाळी मी काय आंघोळ करून नव्हतं आवरलेलं. आणि हे बघा आता मी देवाची पूजा केली आणि हे बघा हे बाहेर आले. म्हटलं तुम्हाला दाखवा. मी माझे सगळे कामं आवरले, कपडे धुतले घरी गेल्यावर. नंतर फायनली माझी बहीण आली आम्हाला भेटायला त्याच दिवशी. माझ्या बहिणीला थोडीशी बहिणीसोबत थोडीशी हे केली, आल्यावर तिला भेटले. आणि हे बघा माझ्या भावाचा आणि तिच्या गप्पा चालू. तर नक्की सांगा आपला व्लॉग कसा वाटला.